एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय चंद्रपूर अंतर्गत सावली येथील मुलीच्या वसतिगृहात कार्यरत गृहपाल गीता झुरमुरे यांनी बोगस अपंगत्व प्रमाणपत्राच्या आधारे नोकरी मिळवून शासनाची दिशाभूल केली. गृहपाल गीता झुरमुरे यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावे या मागणीला घेऊन आज गुरुवारी आदिवासी टायगर सेना आणि अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद चंद्रपूर यांच्या वतीने एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. 7 दिवसाच्या आत गृहपाल गीता झुरमुरे यांना सेवेतून बडतर्फ करा, अन्यथा आमरण उपोषण करणार असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
आज दिनांक 30/5/2024ला एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय चंद्रपूर यांच्या कार्यालयाच्या समोर मागील 20/5/2024ला माननीय प्रकल्प अधिकारी यांच्या मार्फतीने राज्याचे आदिवासी विकास विभागाचे प्रमुख, आदिवासी विकास विभागाचे सचिव, आयुक्त, अपर आयुक्त, त्याशिवाय प्रकल्प अधिकारी यांना निवेदन देऊन सांगितलं की आपल्या आस्थापनेवर असलेली श्रीमती झुरमुरे या 81% अपंग आहोत, आपण दोन्ही कानांना अपंग आहोत असा बोगस प्रमाणपत्र घेऊन शासनाची दिशाभूल करत नोकरी मिळवली, त्याशिवाय पदोन्नती पण देखील मिळवलेली आहे. आमचं विभागाला मागील अनेक महिन्यापासून सांगणं आहे की झुरमुरे यांच्यावरती कायदेशीर कार्यवाही करा, मात्र विभागांनी वारंवार निवेदन देऊन देऊन देखील कुठल्याही गोष्टीची दखल घेत नाही. विभाग चुकीच्या आणि बोगस लोकांना संरक्षण देत आहे हे आमच्या निदर्शनामध्ये आल्यानंतर आम्ही सातत्याने सांगत आहोत की याच्यावरती आपण सकारात्मक होऊन कार्यवाही केली पाहिजे. आम्ही निवेदन दिल्यानंतर त्यांना सांगितलं होतं की आपण 7 दिवसामध्ये सकारात्मक कार्यवाही करा. प्रशासनाने 7 दिवसामध्ये कुठलीही कार्यवाही केली नाही आणि प्रशासन सांगतो आम्हाला की उद्या आज 30 तारखेचं आंदोलन आहे, तर त्यांनी 28 तारखेला पत्र पाठवतात आणि सांगतात की तुमच्या आंदोलनाला स्थगिती द्या, आम्ही झुरमुरे यांना वैद्यकीय तपासणीसाठी नागपूरला या ठिकाणी पाठवतो आहे आणि त्यांची टेस्ट वगैरे करतो आहे. विभागाला माझा हा प्रश्न आहे की आम्ही जे 7 महिन्यापासून संघर्ष करतो आहे, पत्रव्यवहार करतो आहोत, त्यावरती आपण कुठेही बोलायला तयार नाही आणि आम्ही आंदोलनाची भाषा जेव्हा वापरतो आहे किंवा न्यायाची भाषा वापरतो, तुम्ही आम्हाला पत्र देऊन सांगता की तुमचं आंदोलन स्थगित करा आणि तुमची कार्यवाही झालेली आहे. या अशा पोकळ आश्वासनाला आम्ही भीक घालणार नाही. त्याशिवाय आम्ही या ठिकाणी जेव्हापर्यंत झुरमुरे जेव्हापर्यंत बडतर्फ होत नाही आणि विभागामध्ये असे असणारी बोगस लोक जेव्हापर्यंत बडतर्फ होणार नाही तेव्हापर्यंत आमचा स्टँड बिलकुल कन्फर्म असेल, निश्चित दिशेने असेल. त्याच्यामुळे आता आम्ही 7 दिवसाचा अल्टिमेट देतो आहे विभागाला पुनश्च की आपण 7 दिवसाच्या आतमध्ये झुरमुरे यांना बडतर्फ करा, अन्यथा आम्ही याच ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार आहोत या ठिकाणी.
आमच्या कार्यालयाअंतर्गत येणारे मुलींचे वसतिगृह सावली येथील गृहपाल कुमारी झुरमुरे या बनावट वैद्यकीय प्रमाणपत्राच्या आधारे, अपंग प्रमाणपत्राच्या आधारे नोकरीवर लागलं असं या आंदोलकांचं म्हणणं आहे. यानुसार त्यांनी पत्रव्यवहार पण केला प्रकल्प कार्यालय, ATC office आणि आयुक्त कार्यालयात. त्यानुसार त्यांच्या पत्रानुसार आम्ही ज्या गीता झुरमुरे ज्या गृहपाल आहेत त्यांना त्यांचं जे प्रमाणपत्र आहे ते भंडारा शल्यचिकित्सक भंडारा यांच्याकडलं आहे. ते शल्यचिकित्सक भंडाऱ्यांना आम्ही पत्र दिलं की त्यांचं जे प्रमाणपत्र आहे त्याचं चेकिंग करण्यात यावं आपण आणि ते बरोबर आहे की चूक आहे याची पडताळणी करण्यात यावी किंवा त्यानुसार त्यांच्या टेस्ट पण करण्यात यावं. वेगवेगळ्या ज्या काही टेस्ट त्यांच्या संदर्भात बेरार टेस्ट म्हणून आहे ती करण्यात यावी. तर त्यानुसार कुमारी झुरमुरे ह्या भंडारा शल्यचिकित्सक यांच्याकडे गेल्या तपासणीकरता, तेव्हा त्यांनी त्यांना असं कळवलं की माझ्याच प्रमाणपत्राची तपासणी मी कशी करणार, पडताळणी कशी करणार, म्हणून त्यांनी त्यांची हायर ऑथॉरिटी जे वैद्यकीय मंडळ आहे इंदिरा गांधी हॉस्पिटल नागपूर इथलं, तिथे त्यांना पाठवलं तपासणीकरिता. त्यानुसार ते तपासणीला हजर पण झालेले आहे. काल त्यांनी तिथे वैद्यकीय मंडळासमोर तपासणी त्यांची झालेली आहे. त्याचं प्रमाणपत्र येणं बाकी आहे. प्रमाणपत्र प्राप्त झाल्याबरोबर पुढील कारवाई करण्यात येईल.